आरपीआयचे तालुकाध्यक्ष विजय पवार तसेच रमाई महिला मंडळ, प्रबुद्ध नगर वावंजे यांच्या संयुक्त विद्यमाने 14 एप्रिल रोजी भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. या दिवशी दिवसभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमासाठी केंद्रीय मंत्री रामदास आठवले, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, विधान परिषदेचे आमदार विक्रांत पाटील तसेच इतर राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात येणार असून संध्याकाळी भीमगीतांचा विशेष कार्यक्रम आयोजित केला असल्याची माहिती विजय पवार यांनी दिली.
जय भीम. माझं नाव विजय पवार. मी पनवेल तालुका अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट व रमाई महिला मंडळ वावंजे या दोन्ही वतीने आम्ही 14 एप्रिल जयंती साजरी करतो दरवर्षीप्रमाणे. आणि हा वर्ष हा नवा वर्ष आहे आमचा आणि दरवर्षी आम्ही थाटामाटाने जयंती साजरी करतो, म्हणजे मोठ्या उत्सवाने जयंती साजरी होते आमची. पण या वर्षी त्याच्यापेक्षा बी मोठी जयंती साजरी होणार आहे. या वर्षी आम्ही स्वतः रामदासजी आठवले साहेब, आमचे केंद्रीय मंत्री, यांना सुद्धा आम्ही निमंत्रण पत्रिका दिली आहेत. ते सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत. आणि इथले लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर यांना पण निमंत्रण पत्रिका आम्ही पोस्ट केलेली आहे. ते सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत. आणि आमचे विधान परिषदेचे आमदार विक्रमदादा पाटील यांना सुद्धा आम्ही आमंत्रण केले. ते सुद्धा आम्हाला बोलले की आम्ही सुद्धा उपस्थित राहू. व रामदासजी शेवाले झाले, जिल्हा प्रमुख शिवसेनेचे, आमचे रायगड जिल्हा अध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड, ते सुद्धा इथं कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत. पण महाराष्ट्राचे कोकण प्रदेशाचे अध्यक्ष प्रकाशजी मोरे साहेब यांची ते उपस्थित असणार आहे. व बरेच मान्यवर, आमचे गावचे ग्रामस्थ, या विभागातली सर्व गावगावातली लोक या कार्यक्रमाला उपस्थित असतील. मी दरवर्षीप्रमाणे शाळेतल्या मुलांना शैक्षणिक वस्तू असतात, लहान मुलांना नोटबुक्स, शाळेतले स्कूल बॅग वगैरे हे दरवर्षी वाटप करतो. यावर्षी बी मी कमीत कमी 500-600 लोकांना शाळेतले बॅगा वाटप करणार आहे. मी शाळेतल्या विद्यार्थ्यांना नोटबुक्स वगैरे मी दरवर्षीप्रमाणे वाटप करतो. यावर्षी बी तेच प्रमाणे करणार आहे. आणि आमच्या महिला मंडळाच्या ज्या लोक कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा आम्ही साड्या वाटप केलेल्या आहेत आमच्या माध्यमातून. व आमची जी लहान लहान मुलं आहेत इकडली सर्व वाड्यातली, त्यांना पण बाबासाहेबांचे जे स्टॅच्यू आहेत, टॉप कुर्ते, ते सुद्धा आम्ही वाटप केलेले आहेत. असे बऱ्याच प्रकारचे आम्ही वाटप करतो दरवर्षीप्रमाणे. या वर्षी पण वाटप केलेले आहेत साड्या वगैरे आणि शाळेतल्या मुलांना 14 एप्रिलच्याच दिवशी आम्ही ते सर्व वाटप करणार आहे. आणि सर्व मुलांना पण विनंती आहे की तुम्ही सर्वांनी या आणि या संधीचा लाभ घ्या. तर रवींद्र जाधव प्रस्तुत भीमगाथा.
हा पण कार्यक्रम संध्याकाळी 7 वाजता होणार आहे चालू. त्या कार्यक्रमाला पण सर्वांची उपस्थिती असणार आहे मनोरंजनासाठी. भीम अनुयायांना मी एवढंच आवाहन करेन का जेवढी आमची गावं आहेत विभागातली, त्यांना सर्वांना सांगतो की मी दरवर्षी जसं तुम्ही येता वावंजे गावात, या वर्षी पण तुम्ही या आणि माझ्या आपली जी Prabuddha Nagar Wavanje, Republican Party of India Athawale व रमाई महिला मंडळ या दोन्ही कार्यक्रम आम्ही ठेवलेले आहेत दोघांच्या मतेने. त्या कार्यक्रमात तुम्ही उपस्थिती दाखवा, ही नम्र विनंती.
प्रथमतः सर्वांना जय भीम. माझं नाव हर्षाली विजय पवार. मी रमाई महिला मंडळाचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे आणि इथे बसलेले माझे महिला मंडळ सदस्य उपस्थित आहे. भारतीय राज्यघटनेचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आम्ही दरवर्षी मोठ्या समारंभाने आदराने साजरी करतो आणि ह्या वर्षीही आदराने साजरी होईल, मोठ्या थाटामाटात साजरी होईल. आणि नियोजनचं सांगायचं झालं तर सकाळी 9 वाजल्यापासून तर रात्री 8 वाजेपर्यंत पूर्ण दिवसभर कार्यक्रम राबवलेले आहेत. आणि महिला मंडळ आमचे इथे चांगल्या पद्धतीने उपस्थित राहून जयंतीच्या आदल्या 2-3 दिवसापासून तयारी चांगल्या पद्धतीने करत आहेत. आणि शालेय जे वस्तू वाटप होणार आहेत तर तिथे मुलांचा शैक्षणिक सहभाग, सांस्कृतिक सहभाग, सगळ्या गोष्टींचा त्यांना आनंद घेता येतोच दरवर्षी, तसं ह्यावर्षी घेता येईल. आणि आमच्या इथे वावंजे गावात आमच्या गावातले ग्रामपंचायत, ग्रुप ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ आणि इतर बाहेरून येणारे आमचे बौद्ध नागरिक सगळ्या चांगल्या पद्धतीने दरवर्षी आम्हाला साथ देतात आणि ह्यावर्षीही देतील. रमाई महिला मंडळाकडून आमच्या महिलांचं आकर्षण बोलायचं झालं तर वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी अंगणामध्ये रांगोळी वगैरे काढून आमच्या समाज मंदिराची सजावट, तसेच पताका वगैरे लावून आणि वेगवेगळ्या पद्धतीने आनंदाने उत्साहाचा जो कार्यक्रम असतो तसं एकत्र येऊन सगळ्या महिला आनंदाने राहणार आहेत. महिलांना मी माझ्याकडून एवढंच आवाहन करेल की जे आपण दरवर्षी प्रमाणे एकत्र राहून काम करतो असंच पुढे पण एकत्र राहून काम करूया आणि मुलांना आपण आपल्या चांगल्या घडूया, शिक्षणापासून वंचित ठेवू नका आणि आपल्या मुलांना शैक्षणिक आणि सामाजिक राजकीय ज्या चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आपल्याकडून त्यांना राबवता आल्या पाहिजेत.
जे आमची आता 9वे वर्ष आहे वावंजेमध्ये. ही जयंती 134वी आता जयंती साजरी करणार आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 134वी वावंजे गावात आपण साजरी करणार आहे. त्याचं नियोजन म्हणजे असं की सकाळी 9 वाजता आपण वंदना घेतो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आणि भगवान गौतम बुद्ध यांची आपण प्रथमतः वंदना घेतो. त्याच्यानंतर आपण जे पाहुणे येतात त्यांना आपण नाश्ता पाण्याचा सगळा नियोजन केलेलं आहे. त्याच्यानंतरला आपण दुपारी 1 वाजता भोजनाची पण सोय केलेली आहे आणि सायंकाळी 6 वाजता जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये आपण लहान मुलांना वह्या पुस्तकं, जे शालेय वस्तू असतात, पुस्तकं, वह्या, त्याच्यानंतर पेन्सिल हे सगळं वाटप करण्यात येणार, दप्तर वाटप करण्यात येणार आहे. आणि त्याच्यानंतर 7 वाजता प्रबोधनाचा कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये भीमगीते, त्याच्यानंतर गाथा माझ्या भीमाची, हे सगळे भीमगीते आहेत, ते सगळे ऑर्केस्ट्रा ठेवला जाणार आहे. आणि त्याच्यानंतर सायंकाळी 8 वाजता जे प्रमुख पाहुणे असतील त्यांचा आपण स्वागत समारंभ ठेवला आहे. आणि शालेय विद्यार्थ्यांचे जे नृत्य आहे किंवा नाटक आहे, ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला आहे, तसे मनोरंजनाचे वेगवेगळे कार्यक्रम पण आयोजले आहेत. अशी पूर्ण आपल्या कार्यक्रमाची रूपरेखा दिवसाची आहे.